रमजान महिन्यातील रोजे म्हणजेच उपवास सोडण्यासाठी रसदार फळांना मागणी वाढली आहे. वाढत्या उन्हाळ्याबरोबरच रमजान महिना सुरू असल्यामुळे कलिंगड, खरबूज, पपई, द्राक्ष, डाळिंब, संत्री आणि मोसंबी या स्थानिक फळांसह परदेशी फळांची अमरावती बाजार समितीत आवक, मागणी आणि उलाढाल देखील वाढली आहे. वाढत्या उन्हाळ्याबरोबरच रमजान महिना सुरू असल्यामुळे कलिंगड, खरबूज, पपई, द्राक्ष, डाळिंब, संत्री, मोसंबी या स्थानिक फळांसह परदेशी फळांची अमरावती बाजार समितीत आवक आणि मागणी वाढली आहे. मुस्लिम धर्मामध्ये रमजान हा पवित्र महिना असून या काळात दिवसभर कडक उपवास केला जातो. त्यात रात्री इफ्तार करून उपवास सोडला जातो. वाढत्या उन्हाच्या काळात उपवासामध्ये शरीरातील साखर आणि पाण्याची पातळी संतुलित ठेवण्यासाठी फळ, खजूर आहारात घेण्याचा रिवाज आहे. यामुळे या काळात प्रामुख्याने या फळांची मागणी वाढलेली असते. रमजान आणि उन्हाळ्यामुळे फळ बाजारात सध्या मोठ्या प्रमाणात परदेशी फळांची आवक होते. रंग, दर्जा, चव, आकर्षक पॅकिंग आणि टिकाऊपणामुळे परदेशी फळांना ग्राहकांची मागणी वाढते. गेल्या काही वर्षात घाऊक बाजारात परदेशी फळ विक्रीला येण्याचं प्रमाण तिपटीनं वाढलंय. परिणामी आयात फळांची विक्री करणाऱ्या व्यापाऱ्यांचीही संख्या वाढली आहे. परदेशी फळांमध्ये प्रामुख्यानं सफरचंद, ड्रॅगन फ्रूट, चेरी, पियर, मोठी द्राक्ष, गोड चिंच यासह विविध फळांना मागणी असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलंय.